तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की नुकतीच म्हाडाच्या नाशिक मंडळ आणि छत्रपती संभाजीनगर मंडळाकडून जवळजवळ एक हजार चारशे अठरा घरांची आणि प्लॉटची जे काही जाहिरात आहे ती प्रसिद्ध झालेली आहे आणि त्या अंतर्गत छत्रपती संभाजीनगर मंडळातील विविध ठिकाणी आणि नाशिक मंडळातील विविध ठिकाणी ही घरे आणि भूखंड उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. मागील भागात आपण याच्या संदर्भातला थोडक्यात तपशील पाहिले आहे आणि आज मित्रांनो आपण या लॉटरीमध्ये भाग घेण्यासाठी काय काय अटी आहेत, काय काय शर्ती आहेत, काय नेमकं तुम्हाला डॉक्युमेंट्स द्यायला पाहिजे आणि नेमका प्रोसेस कशी असणार आहे ही सगळी माहिती सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जे काही तुम्हाला बुकलेट आहे या दोनही योजनेचं एकत्रित बुकलेट त्यांनी प्रसिद्ध केलेलं आहे. अद्यापही ते साईटवर उप उपलब्ध झालं नसलं तरी ते लवकरच साईटला उपलब्ध होईल. पण तुम्हाला जर बुकलेट डाउनलोड करायचं असेल तर आम्ही जो काही क्यू आर कोड दिलेला आहे त्या क्यू आर कोडवरती क्लिक करून तुम्ही ते बुकलेट प्राप्त करू शकता, ते बुकलेट तुम्ही डाउनलोड करू शकता. आता त्या बुकलेटमध्ये मित्रांनो वेगवेगळ्या माहिती आहे, त्याचं शेड्यूल दिलेलं आहे, पात्रता आहेत, अटी आहेत, संदर्भात आणि इतर जे काही असेल तेच आपण सविस्तररित्या पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
तर मित्रांनो, हा व्हिडिओ रेकॉर्ड करेपर्यंत म्हाडाने जे काही बुकलेट आहे त्यांच्या साईटवर अपलोड केलेलं आहे आणि साईट तुम्हाला माहिती आहे, जे काही लॉटरी साईट आहे H T T P S hash slash slash lottery dot mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर तुम्हाला भेट द्यायची आहे. भेट दिल्यानंतर तुम्हाला असे वेगवेगळे ऑप्शन्स दिसतील. तिथे नाशिक बोर्ड आहे, कोकण बोर्ड आहे, पुणे बोर्ड आहे, कोकण छत्रपती छत्रपती संभाजीनगर अर्थातच औरंगाबाद इथे दिसते, पण छत्रपती संभाजीनगर बोर्ड आणि मुंबई बोर्ड आहे. इथे तुम्हाला जे काही आता जाहिरात बघायची ती नाशिक किंवा छत्रपती संभाजीनगर बोर्डवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता की इथे म्हाडाचे जे काही टोकन आहे ते एक्सपायर झाल्याचं दाखवते. स्टार्ट नाव किंवा व्ह्यू स्कीमवरती आहे, व्ह्यू स्कीमला क्लिक करायचं आहे. व्ह्यू स्कीमवर क्लिक केल्याच्या छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि mhada सी डी पी तीन ऑप्शन दिसतील. तुम्हाला छत्रपती संभाजीनगरला क्लिक करायचं आहे किंवा नाशिकला क्लिक केलं तरी तेच बुकलेट तुम्हाला मिळणार आहे जे छत्रपती संभाजीनगरसाठी असणार आहे. इथे आल्यानंतर अशा प्रकारचे हे पेज ओपन होईल. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे जे काही जाहिरात मी तुम्हाला काल दाखवली होती रात्री, तर तीच जाहिरात आहे. इथे तुम्ही पाहू शकता. डाउनलोड करायचे असेल तर तुम्ही या आयकॉनवर, क्लाउडच्या आयकॉनवर जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. प्रोसीड केलं पुढे तर तुम्हाला जे काही स्कीमची माहिती आहे तिथे संपूर्ण स्कीमची माहिती प्राप्त होणार आहे. आता आपल्याला बुकलेट डाउनलोड करायचं, त्या थ्री डॉट्सवर क्लिक करा. त्याच्यानंतर क्विक लिंक्सवरती क्लिक करा. क्विक लिंक्सवर क्लिक केल्याच्या नंतर इथे बघा नाशिक छत्रपती संभाजीनगर लॉटरी ॲडव्हर्टाइजमेंट आणि नाशिक छत्रपती संभाजीनगर लॉटरी बुकलेट दोन हजार पंचवीस इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुमचे जे काही बुकलेट आहे ते डाउनलोड होणार आहे. आता ते डाउनलोड झाल्यानंतर आपण ते ओपन करूया, कारण क्यू आर कोडद्वारे तुम्ही घेऊ शकता किंवा अशा प्रोसेसमध्ये सुद्धा ते तुम्ही प्राप्त करू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हे डाउनलोड झालेलं आहे.
आता हे बुकलेट आहे मित्रांनो, तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या, याच्यामध्ये काय काय महत्त्वाच्या बाबी दिलेल्या आहेत, कारण त्या बाबी समजून घेणं सुद्धा तितकं महत्त्वाचं आहे आणि एकाच व्हिडिओमध्ये सगळे बाबी कव्हर करणं सुद्धा शक्य नाही आणि म्हणून आपण वेगवेगळ्या भा-, भागातून ही माहिती पाहतोय. तर एकूण जे काही घरे आहेत मित्रांनो, एकूण भूखंड आणि घरे आहेत एक हजार चारशे अठरा टोटल संख्या आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता वेळापत्रकासंदर्भात आपण माहिती पाहिलेली आहे. कालच्याच भागामध्ये वेळापत्रक पाहिलं, कालच्या भागामध्ये आपण हे सगळी किंमत वगैरे सगळी माहिती ऑलरेडी पाहिलेली आहे. तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही तो पाहून घ्या. आता याच्यानंतर महत्त्वाचं की पात्रतेच्या अटी काय काय आहेत, त्याच्यानंतर उत्पन्नाची मर्यादा पण काल पाहिलेली आहे. अ, शिवाय तुम्हाला जे डॉक्युमेंट्स आहेत ते तेही सुद्धा तुम्हाला पाहणं महत्त्वाचं आहे. अ, सगळ्या बाबी जर प्रॉपर दिलेत मित्रांनो, तुम्ही वन बाय वन तुम्ही ते त्याच्यातून गो थ्रू करा. अ, तुम्हाला नेमका फॉर्म कसा भरायचा, फॉर्म भरण्यासाठी काय काय स्टेप्स असणार आहेत ही सुद्धा माहिती दिलेली आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा याचा व्हिडिओ आम्ही व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, तो व्हिडिओ पाहिला नसेल त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा वरती आय बटनमध्ये देतो, तो व्हिडिओ तुम्ही व्यवस्थितरित्या पाहून घ्या. आता फक्त आज आपण नेमकं पात्रतेच्या अटी काय आहेत, तुम्हाला जे काही फॉर्म भरायचा असेल तर त्यासाठी काय काय महत्त्वाच्या अटी आहेत आणि विक्री किमती संदर्भात काय काय महत्त्वाच्या अटी आहेत ते सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तर आता आपण नेमकं पात्रतेच्या अटी काय आहेत हे आपण पाहूया. ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी अर्जदारांनी माहिती पुस्तिका काळजीपूर्वक वाचणे अतिशय आवश्यक आहे. पात्रतेच्या अटी काय आहेत तर अर्ज सादर करायच्या दिवशी अर्जदाराचे वय अठरा वर्षापेक्षा कमी नसावे, म्हणजे अठरा वर्षापेक्षा जास्त असायला पाहिजे. दुसरं आहे अर्जदार किंवा त्याची पती पत्नी किंवा त्यांची अज्ञान मुले यांच्या नावे मालकी तत्वावर भाडे खरेदी पद्धतीवर अथवा नोंदणीकृत सहकारी गृहनिर्माण संस्थेचा सदस्य म्हणून ज्या योजनेसाठी जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे त्या योजनेच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नगरपालिका, महानगरपालिका, पंच ग्रामपंचायत इत्यादीच्या हद्दीत म्हाडाने वितरित केलेला किंवा शासनाने वितरित केलेला किंवा खाजगीरित्या संपादित केलेला निवासी गाळा, निवासी भूखंड नसावा. यासंबंधी mhada विनियमातील तरतूद खालीलप्रमाणे. आता खालील तरतूद तरतूद आपण वाचू नये, फक्त एवढंच आहे की समजा ही जाहिरात पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये येईल असेल तर पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये तुम्हाला अर्ज करता येणार नाही, पीसीएमसी मध्ये तुम्ही अर्ज करू शकता. तुमचं जर हक्काचं घर पीसीएमसी मध्ये असेल तर पुणे महानगरपालिकेत तुम्ही अर्ज करू शकता. पण किंवा ग्रामपंचायतमध्ये असेल तर त्या त्या ग्रामपंचायतमध्ये तुमचं घर असेल तर तिथे तुम्ही अर्ज करू शकणार नाही, ते तुमच्या नावे घर नसायला पाहिजे. ही आहे सर्वसामान्य अट मित्रांनो. पीएमआयची अट वेगळी आहे, तेही मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. याच्यानंतर बघा त्यांचे म्हणजे त्याच्यात काय दिले की राज्याच्या कुठल्याही भागामध्ये कुटुंबातील व्यक्ती किंवा कोणत्याही भागात महाराष्ट्र शासनाच्या शासन अधीनस्थ कोणत्याही प्राधिकरण स्थानिक स्वराज्य संस्थेचा कोणत्याही गृहनिर्माण योजनेत त्याला मालकी तत्वावर वाटप झालेले घर, जाऊ दे तेच आहे, सेम सेम इश्यू आहे, तुमचं घर नसायला पाहिजे. दुसऱ्या अर्जदाराचे जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून मागील सलग वीस वर्षाच्या कालावधीत महाराष्ट्र राज्याच्या कोणत्याही भागामध्ये अर्जदाराचे किमान पंधरा वर्ष सलग वास्तव्य असल्याबाबतचे सक्षम प्राधिकरण यांनी दिलेले महाराष्ट्रातील अधिवासाचे प्रमाणपत्र अर्थातच डोमिसाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर बघा जे काही डोमिसाईल सर्टिफिकेट आहे ते एक जानेवारी दोन हजार अठरा नंतर दिलेले असावे, त्याच्यावर बारकोड असणं अतिशय आवश्यक आहे. चार नंबर बघा, उत्पन्नाच्या बाबतीमध्ये दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस म्हणजे मागील वर्षी तुम्हाला उत्पन्न पाहिजे. या कालावधीत अर्जदाराचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न विविध उत्पन्न गटासाठी खालीलप्रमाणे दर्शवल्याप्रमाणे असावे. आता कौटुंबिक उत्पन्न म्हणजे काय, तर अर्जदाराचे स्वतःचे व त्याची पती पत्नी म्हणजे पती पत्नीचं मिळूनच तुम्हाला उत्पन्न दाखवायचं आहे जर ते वर्किंग असतील तर. या दोघांचे मिळून वार्षिक नोकरीद्वारे अथवा उद्योगधंद्यापासून जीवितार्थाचे सर्वसाधारण साधन म्हणून उत्पन्न. आता याच्यामध्ये तुमचं I T return जर असेल तर एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस याच कालावधीतलं I T return असेल तर तुम्ही ते अपलोड करू शकता. उत्पन्न मर्यादा काय आहे तुम्ही पाहू शकता, काल आपण पाहिलेलं आहे. एल I E W S साठी सहा लाखापर्यंत उत्पन्न पाहिजे, जे दहा लाखापेक्षा जास्त जिथे जास्त लोकसंख्या आहे अशा क्षेत्रामध्ये. अल्प उत्पन्न गट नऊ लाखापर्यंत उत्पन्न पाहिजे, मध्यम उत्पन्न गट बारा लाखापर्यंत उत्पन्न पाहिजे. तीनच उत्पन्न गटासाठी या ठिकाणी घरे उपलब्ध करून दिलेली आहेत. पण इथे अतिशय महत्वाची बाब आहे मित्रांनो, ती तुम्ही समजून घ्या. त्याला झूम करतो मी थोडं. बघा, जर तुम्ही अत्यल्प उत्पन्न गटामध्ये असाल तर तुम्ही अत्यल्प आणि अल्प उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकता. तुम्ही जर अल्प उत्पन्न गटामध्ये असाल तर तुम्ही अल्प आणि मध्यम उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकता. तुम्ही जर मध्यम उत्पन्न गटामध्ये असाल तर तुम्ही मध्यम आणि उच्च उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकता. आता विशेष सूचना काय आहे, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अर्ज करणाऱ्या संकेत क्रमांक दोनशे एकोणसाठ दोनशे साठ अर्जदाराचे व पती पत्नीचे एकत्रित कुटुंब सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षातील कालावधीचे तीन लाख रुपये पेक्षा जास्त नसावे. नॉर्मल लॉटरीसाठी सहा लाखाची अट आहे आणि पी एम ए वाय साठी तीन लाखाची अट वार्षिक देण्यात आलेली आहे. आता इथे काही महत्वाचे डॉक्युमेंट्स इथे सांगितले, तुम्ही डॉक्युमेंट्स पाहून घ्या काय काय देणार आहात. अर्जदाराचे स्वतःचे आधार कार्ड, पॅन कार्ड तुम्हाला द्यायचे आहेत. अर्जदार विवाहित असेल तर पती पत्नी दोघांचे आधार card, PAN PAN card द्यायचे आहेत. डोमिसाईल सर्टिफिकेट तुम्हाला संपूर्ण घराचा पत्ता, पिनकोड सहित सुस्पष्ट असा तुम्हाला द्यायचा आहे. आधार कार्डशी लिंक असलेला मोबाईल नंबर व ईमेल I D तुम्हाला द्यायचा आहे. आधार कार्ड व पॅन कार्ड हे ऑनलाईन पडताळणी होणार असल्याने तुमचे डिजी लॉकरमध्ये खाते असणे आवश्यक आहे. त्याशिवाय अधिवास प्रमाणपत्र दोन हजार अठरा नंतरचे उत्पन्न उत्पन्नाचा दाखला तुम्हाला द्यावा लागणार आहे सन दोन हजार तेवीस चोवीसचा. त्याच्यानंतर जे काही प्राधिकृत अधिकाऱ्यांनी दिलेले फॉर्मॅट आहे त्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला तुमचे सर्टिफिकेट देणं आवश्यक आहे. आता अतिशय महत्त्वाचं मित्रांनो, अर्जदाराच्या खात्याच्या तपशिलामध्ये बँकेचे नाव, बँकेची शाखा, खाते क्रमांक, I F S C code, M I C R code योग्य असल्याची व सदर बँके खाते बंद नसल्याची खात्री करणे आवश्यक आहे. अन्यथा तुमचा रिफंड तुमच्या अकाउंटला येणार नाही. म्हणजे जे काही अनामत रक्कम तुम्ही भराल ती नाही, चुकला नंबर तर तुमचं काही जरी माहिती चुकली तर ते तुमची अनामत रक्कम खात्यावर येणार नाही. मग तुम्हाला म्हाडामध्ये फेऱ्या माराव्या लागतील, ऑनलाईन तुम्हाला रिक्वेस्ट करावं लागेल, ती खूप लेंदी प्रोसेस होऊन जाऊ शकते. इथे मात्र दुसरं असं आहे की अर्जदारास दुसऱ्या व्यक्तीच्या बँक खात्यात तपशील देऊ नये, दुसऱ्याचा तपशील तुम्ही देता येणार नाही. तसेच चालू खाते, संयुक्त खाते, एन आर I खात्याचा तपशील चालणार नाही. तुम्हाला करंट अकाउंट चालणार नाही, जॉईंट अकाउंट चालणार नाही किंवा एन आर I असाल तुम्ही तर त्यांचाही अकाउंट चालणार नाही. इथे बघा, तुम्ही I F S C number टाकायला तुम्हाला बँकेचं नाव आणि शाखा तिथे ऑटोमॅटिक प्रदर्शित होणार आहे. तर हे काही महत्वाचे आहेत मित्रांनो. आता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला तीस जून दोन हजार पंचवीस दुपारी दोन वाजल्यापासून ते अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत ही तुम्हाला वेळ दिलेली आहे. इथे महत्वाचं म्हणजे उत्पन्नाची जे काही अनामत रक्कम आहे, अनामत रक्कम काय आहे तर अत्यल्प उत्पन्न गट पाच हजार आठशे सातशे आठ रुपये भरायचे आहेत. अत्यल्प उत्पन्न गट वीस टक्के दहा हजार सातशे आठ रुपये भरायचे आहेत. अल्प उत्पन्न गट लोअर इन्कम ग्रुप संकेत क्रमांक दोनशे एकसष्ट आणि पासष्ट वीस हजार सातशे आठ भरायचे आहेत. मध्यम उत्पन्न गट दोनशे सदुसष्ट संकेत क्रमांक पंधरा हजार सातशे आठ रुपये तुम्हाला भरायचे आहेत. याच्यानंतर पहा मित्रांनो, आता दुसरा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. अनेक जण विचारतात, सर मी किती अर्ज करू शकतो, मला किती अर्ज करता येतील, आम्हा दोघांना नवरा बायकोंना दोन किंवा चार किंवा दहा किंवा पंधरा किंवा जास्त अर्ज करता येतील का? तर सरळ सरळ सांगितले मित्रांनो, तुम्ही ज्या प्रवर्गामध्ये अर्ज करण्यास पात्र आहे अशा सर्व प्रवर्गातील सदनिकाकरता अर्ज करू शकता. लक्षात घ्या, ज्या ज्या प्रवर्गामध्ये तुम्ही पात्र आहात, उदाहरणार्थ तुम्ही अनुसूचित जमात जाती प्रवर्गामध्ये आहात, एस सी प्रवर्गामध्ये आहात, त्याशिवाय तुम्ही कलाकार सुद्धा आहात, म्हणजे मग तुम्ही एस सी प्रवर्ग आणि कलाकार प्रवर्ग दोन्हीमध्ये अर्ज करू शकता, प्लस जनरल पब्लिक प्रवर्गामध्ये सुद्धा अर्ज करू शकता. त्याच्याशिवाय तुम्ही जर पत्रकार असाल, तुम्ही फ्रीडम फायटर असाल, ज्या ज्या ठिकाणी तुम्ही पात्र आहात त्या त्या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. म्हणजे किती अर्ज हो त्याला काहीही लिमिटेशन नाहीये, फक्त एका प्रवर्गात एकच अर्ज तुम्ही करू शकता. म्हणजे एस सी प्रवर्गात एक अर्ज आणि आर्टिस्ट कोट्यात एक अर्ज असे दोन अर्ज केले तर पुन्हा तुम्हाला एस सी प्रवर्गासाठी त्याच संकेतांकामध्ये अर्ज करता येणार नाही, दुसऱ्या संकेतांकामध्ये करू शकता. म्हणजे एका योजना संकेतांकामध्ये एका प्रवर्गात एकापेक्षा अधिक अर्ज करता येणार नाही. एकाच संकेतांकामध्ये, एकाच स्कीम कोडमध्ये, एकाच प्रवर्गामध्ये एकापेक्षा जास्त अधिक अर्ज करता येणार नाही, पण इतर ठिकाणी तुम्ही नक्कीच करू शकता. आता पी एम ए वाय साठी काय अटी आहेत आपण ते पाहूया. अर्जदाराच्या अर्ज अर्जदार व अर्जदाराच्या कुटुंबाच्या नावे भारतात कुठेही पक्के घर नसावे. लक्षात घ्या, तुमचं कुठेही संपूर्ण भारतामध्ये पक्क घर नसायला पाहिजे. अर्जदार किंवा अर्जदाराच्या कुटुंबाच्या नावे अर्जदारास अर्ज करण्यासाठी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत नोंदणी असणे आवश्यक आहे, नोंदणी करणे आवश्यक आहे, जर नसेल तर तुम्हाला करावी लागेल. आणि वरील प्रमाणे पी एम ए वाय योजनेअंतर्गत घटक क्रमांक तीन मध्ये नोंदणी केलेली असल्यास अर्ज क्रमांक अर्जात नमूद करणे आवश्यक आहे. तुम्ही जर नोंदणी केली असेल तर तुम्ही ते अर्ज क्रमांक टाकू शकता. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत बांधण्यात येणाऱ्या सदनिकांसाठी अर्जदार कुटुंबामध्ये पती, पत्नी व अविवाहित मुले यांचा समावेश असेल. विवाहित किंवा अविवाहित सज्ञान कमावती व्यक्ती हे स्वतंत्र कुटुंब म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. इथं अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो, हा व्यवस्थित समजून घ्या. अनेकांना कन्फ्युजन असतं की फॅमिली नेमका कोणाला पकडायचं, मॅरिड मुलं आहेत किंवा कमावते मुलं आहेत. तर काय दिली यांनी लक्षात घ्या, अर्जदाराच्या कुटुंबामध्ये पती, पत्नी व अविवाहित मुले जे काम धंदा करत नाहीत अशी मुले लक्षात घ्या, जे शिकतायत, शाळा शिकतायत, काहीतरी करतायत, अशांचा समावेश होतो. जर समजा विवाहित अथवा अविवाहित आहे पण सज्ञान आहे, कमावती आहे, अठरा वर्षापेक्षा जास्त आहे, स्वतः कमावते, हे व्यक्ती स्वतंत्र कुटुंब म्हणून ग्राह्य धरले जाणार आहेत. म्हणजे भले मुलाचं लग्न झालं नाही पण तो कंपनीत काम करतो, जॉब करतो, नोकरी करतो, त्याचं वैयक्तिक उत्पन्न आहे, ती व्यक्ती नक्कीच वेगळं कुटुंब म्हणून वेगळा फॉर्म भरू शकते. तसेच सदनिकांसाठी कुटुंबातील कर्त्या महिलेच्या कुटुंबातील कर्ता पुरुष व महिला यांच्या संयुक्त नावावर असतील, जे काही घर होईल अलॉट ते त्या त्या कर्त्या पुरुषाच्या नावे किंवा कर्त्या महिलेच्या नावे, दोघांच्याही नावे ते तुम्हाला घर अलॉट केलं जाणार आहे. याच्यानंतर पी एम ए वाय अंतर्गत तुम्हाला जवळजवळ अडीच लाखाचं बेनिफिट प्रति सदनिका अनुदान मिळणार आहे. प्रधानमंत्री आवास योजनेतील पात्र लाभार्थ्यांना केंद्र शासनाची जे काही निधीची उपलब्धता मंजूर मंजुरीच्या अधीन राहून देण्यात येईल. जेव्हा मंजुरी होईल तेव्हाच तुम्हाला ते येईल. जोपर्यंत तुम्हाला पूर्वी पेमेंट करणं आवश्यक आहे. तुम्हाला पहिले पेमेंट करायचं, नंतर जेव्हा ते येतील तेव्हा तुम्हाला ते एक्सक्यूज केलं जाणार आहे, तुम्हाला ते परत केलं जाणार आहे. आता इथे अर्जदाराचे कुटुंब व पती पत्नी यांचे एकत्रित उत्पन्न तीन लाखापेक्षा जास्त नसावे, पी एम ए वाय साठी ही अट आहे, लक्षात घ्या. नंतर वीस टक्के सर्वसमावेशक योजनेसाठी सुद्धा तीच अट आहे मित्रांनो, सर्वसाधारण ती आहेत. डोमिसाईल सर्टिफिकेट, इन्कम सर्टिफिकेट किंवा इतर ज्या काही बाबी आहेत ते तुम्हाला आहे. फक्त एवढंच आहे की जे काही वीस टक्के सर्वसमावेशक योजना आहे, खाजगी विकासकांची योजना आहे, त्याच्यामध्ये मात्र तुम्हाला योजनेचे बांधकाम विकासामार्फत करण्यात आले आहे. त्यामुळे योजनेतील सदनिकाच्या बांधकामाचा दर्जा, नियोजन, देखभाल, सोयी सुविधा, पार्किंग इत्यादी बाबत विकासक जबाबदार राहील. याबाबत काही तक्रार अर्जदारास केल्यास म्हाडाकडे दाद मागावी. म्हणजे तुम्हाला पार्किंग असेल किंवा इतर चार्जेस असेल ते तुम्हाला याच्याकडे भरावे लागणार आहेत. म्हणजे डायरेक्ट तुम्हाला बिल्डरकडेच भरावे लागणार आहेत. काही तक्रार असेल तुम्ही तशी तक्रार म्हाडाकडे भरू करू शकता. जे इतर जे काही चार्जेस ते तुम्हाला बिल्डरकडे अदा करावे लागणार. M S C B charges आहेत, सोसायटी चार्जेस आहेत, जे काही अनु अनुष अनुषगणित अनुषंगिक चार्जेस आहेत हे सगळे तुम्हाला बिल्डरकडे द्यायचे आहेत. तर ही अतिशय महत्त्वाची माहिती होती मित्रांनो, जे पाहणं आपल्याला आवश्यक होतं. त्याशिवाय इतर अनेक फॉर्मॅट दिलेले आहेत तुम्हाला, म्हणजे जे काही फॉर्मॅट सांगितलेत अर्जदाराच्या प्रमाणपत्राचा नमुना, हे नमुने सगळे म्हाडाने पब्लिश केलेले आहेत. तुम्ही ज्या प्रवर्गामध्ये इलिजिबल आहात त्या त्या प्रवर्गाचं अशा प्रकारचं सर्टिफिकेट तुम्हाला सादर करणं अतिशय आवश्यक आहे, अन्यथा तुम्हाला त्या प्रवर्गाचा लाभ घेता येणार नाही. म्हणून हे सगळे गो थ्रू करा, प्रॉपरली बघा. इथे तुम्हाला संपर्क नंबर दिलेले आहेत, तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर इथे तुम्ही पाहू शकता हेल्पलाईन नंबर सुद्धा दिलेले आहेत. जे काही पेमेंटची साईट आहे ती सुद्धा दिलेली आहे आणि कुठल्याही एजंटची नेमणूक या म्हाडाच्या घरासाठी करण्यात आलेली नाही याची सुद्धा माहिती त्यांनी पब्लिश केलेली आहे.
तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.